नाही असंच. बघा कशी पोरा काम करतात बघा. ए बाबू, बाजू याला बाजू कर.
पण मजबूत आहे ना. हो, तो म्हणतो राम येतो मला.
अरे बघ.
हा, यो बघ आता.
याचा उलटच उलटच असतं.
हा. रे शिंबू बघ, शिंबू बघ.
कुठे?
तो.
बघा पहिले पावसाची मजा.
गार गेला. अरे, ते ओला कसा होता?
बघा यांची मज्जा बघा पावसात. आणि इथे पाऊस पडते खूप जोराचा. हे बघा, चिंबूचा पहिलाच पाऊस तसा. आणि इकडे पण बेनणी चालले. इकडे चालले.
आता नाही वाटत थांबायचं आज. अख्खा दिवस.
हा बघा, आता शिंबू पण जाईल बघा त्यांच्याबरोबर. तो बघा, तो बघा.
ते बघ.
मज्जा मज्जा बघा. इथे एवढी
बरोबर खाली चाललंय आता भात. आणि याला हान म्हणे सरळ वरती. नाही का होली आहे बघ बघ. हे.
आता जेवणाला आणले ते वाव मी आणि ते गाबोलीचे पोचे भेटलेत बघा, छोटे छोटेच आहेत. आणि मुठे. आता मुठे भरेन, ते दाखवणार नाही तुम्हाला. कोणाकोणाला आवडतात मुठे बघा.
इकडे तर मम्मीने मस्त मुठे साफ केल्यात, आता यांना भरणार आहे मम्मी पिठामध्ये. सिंबू बघा टेन्शनमध्ये मुठे बघून, का आज मला हेच खायला भेटतात का? शिंबू, तुझ्यासाठी आहे मच्छी, तू नको टेन्शन घेऊ.
मटन आहे मटन.
शिंबूचा तोंड बघू शकता तुम्ही, नुसता नाराज आहे आज. त्याला काय वाटले काय माहीत, का या चिंबोऱ्या त्याच्याचसाठी आहेत का? तोंड बघा तुम्ही शिंबू.
तुम्ही तर काही बोलूच नका. असं वाटतं का आज मला मुठेच खायला लागते, म्हणून मला टेन्शन आलंय. मम्मीला काय समजते?
आता इथे दिले मी जेवण बघा तुम्ही. मुठे, कोलंबी, पोचे, मुठे आणि वाम. आणि इथे डाईटच्या भाकरी. शिंबूला आणलं मी चिकन, त्याला माहीत नव्हतं, तर त्याला वाटलं मला चिंबोरी देईल, फुल टेन्शनमध्ये होता. आणि इथे पण बघा कसा बसला आहे बघा, मगाशी पण तुम्हाला दाखवलं ना. आणि इथे आम्ही डिमांडमधून आलं आहे म्हणून इथे पसारा दिसते.
अरे ते तू नंतर सांग, आधी मला जेवायला दे, इथं भूक लागले कुत्री मेली माझ्या पोटातली. माझ्यासाठी ते आम्ही चिकन केले तरी मला मुठे दाखवती, म्हणून मला टेन्शन आलता. आता बरा झाला, आता मी चिकन पटापट खातो. नंतर कावली बिवली यायच्या, खायचं बरं चिकन.
ए, क्लासला जा गार्गी, क्लासला जा.
तिथं करलं तर जास्त त्यानेच एक एक
बोलते तू.
हाय
टाटा.
तुम्ही आता आवाज देतो ना, तिथे येतं आणि मग टाटा करतो.
हा? बघतो.
प्रत्येकाला देतो, पण आता ही दुसरी गाणी बोल, गाणी बोल.
बॅग क्रिशी बॅग. इथे मस्तपैकी फुगलेली आहे पुरी, पोली पोली.
पुरणपोळी.
पुरणपोळी झालेली आहे. या तुम्ही पण खायला. आता मी लाटते.
इथे मम्मी आता पुरणपोळी बनवते आणि एके साईडला मी भाजून देते गरमागरम.
एके याच्यातच झाली, पलटी करायला पण नाही लागलं तिने.
एकाच साईडून मम्मीने पूर्ण पोळी लाटून घेतली बघा. आणि इकडे पोळी आता पलटी. आमच्या इकडे मस्त आता पाऊस पडतोय आणि इकडे पुरणपोळी आणि मस्त असा पाऊस. सिंबू पण बघू शकता तुम्ही, आलाय बाहेर बघायला पाऊस. मस्त अशा थंड थंड पावसामध्ये पुरणपोळी खायची काय मज्जाच वेगळी आहे.
शिंबू पाण्याचा आनंद घेते शिंबू. आणि इथे पोली घेतले मी खायला, या तुम्ही पण खायला. इथे बाबू, बाबू ए वा, पोली पाहिजे का? घे. मस्त आहे की पाऊस पडते, दिसते का तुम्हाला? हे बघा, इथे बघा, आता आम्ही आमच्या भाचीच्या घरी आलोय. आम्ही दवाखान्यात गेलेलो आणि आमचाच ब्लॉग लावलाय छोट्या मला. काहीतरी बोल दीदी, बोल आता. दीदी, आता आम्ही तुमच्या घरी आलोय, मग आता आम्हाला जेवायला देणार का नाही? काय काय केलंय? खूप बोलते ही. बोल, तू शाळेत का नाही गेली? सुट्टी आहे. कितवीला आहे तू? दुसरीला आहे. आणि तू दुसरीला. मग अभ्यास करतेस का नाही? करते. हे आहे यांचा देवारा, बघ किती छान आहे देवारा त्यांचा. आणि इथे मावशी आले सर्व्या, गुड्डी मावशी, ही त्यांची मम्मी. ए थोडा थोडाच बाबा, तेवढा नको. हे बघा, चल.
जंगली है, जंगल है.
बघा कसा चरतय मोगली मोगली.
इकडे सिंबू बघा, बघतो सामानामध्ये का मला काय आणले का नाही यावी. सिंबू, तुला पण आणले बिस्किट, ये बा तुझा बिस्किट.
मी तेच करत होतो की मला काय आणले का नाही, का नुसतं तुमचंच खाऊ आणले, पण आणले मला आणि बिस्किट का, मग राहून दे.
बघा, सिंबूला दूध बिस्किट एकदा त्याने पिले, वापस मम्मीने दिलं त्याला. घे, पी आता सिंबू.
घे.
तर इकडे आता मी ड्रायफ्रुट्सचे लाडू बनवायला घेतल्यात. यामध्ये मी काजू, बदाम, मखाने आणि खोबरं आणि खजूर टाकले. खजूर आहे बघा, ओले खजूर मी टाकल्यात. असं पूर्ण पेस्ट वाटून घेतल्यात, ते भुजून वाटून घेतल्यात आणि हे खजूर टाकल्यात, ओले खजूर.
पहिला तळून घेतले.
आधी सर्व तळून घेतले ड्रायफ्रुट्स घीमध्ये.
घीमध्ये. इथे मी काल आणलेला ना लाडू, तर ते एकदम गोर होता, ते तिला नाही आवडलं, तर ती बोलते, मम्मी मी करून दाखवते तुला. हे बघा किती चिघळलेलं आहे का.
तर मी इथे चार हे लाडू बनवल्यात आणि अजून बनवायचे आहेत. बघा.